मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मला असं वाटतंय की Uddhav Thackeray आणि त्यांचे सुपुत्र चिरंजीव Aditya Thackeray आणि त्यांचे राजकीय सल्लागार, ज्याला ते अत्यंत कुशाग्र बुद्धिमान मानतात असे संजय राऊत, या तिघांकडेच जी डिवचण्याची कला आहे ती अद्यापही कमी झालेली मला दिसत नाहीये. कारण आज सत्ता नसताना सुद्धा ज्या प्रकारे ते देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे किंवा इतर त्यांचे राजकीय विरोधक असतील, त्यांच्या विरोधात जी एक डिवचण्याचे वक्तव्य करतात ते पाहून मला असं वाटतंय की अद्यापही राजकीय अक्कल या तिघांनाही आलेली नाहीये. कारण सत्ता असताना Uddhav Thackeray जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्हाला आठवत असेल की विधानसभेत विरोधी नेता असताना देवेंद्र फडणवीसांना Uddhav Thackeray हे रोज डिवचायचे, काहीही कारण नसताना ते वक्तव्य द्यायचे, त्यांना एक प्रकारे चॅलेंज करायचे की तुम्ही माझं सरकार पाडून दाखवा, तुमच्यात हिंमत असेल तर सरकार पाडून दाखवा, मी तुम्हाला तेव्हा मानेन. आणि मग देवेंद्र फडणवीसांनी सरकार पाडलंही आणि फक्त सरकार पाडलं नाही, त्यांचा पक्षही तोडला, एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि त्यानंतर विधानसभेची निवडणूक म्हणजे दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकली सुद्धा, स्वतः मुख्यमंत्री गृहमंत्री सुद्धा झाले. आणि आज अद्याप तरी मला असं वाटलं होतं की इतकी जी राजकीय जी एक ताकद उद्धव ठाकरेंची कमी झाली आहे, फक्त वीस आमदार आज त्यांच्या पक्षाकडे उरलेत आणि अशा राजकीय अडचणीच्या काळात तरी Uddhav Thackeray आणि त्यांचे सुपुत्र जरा सांभाळून बोलती बोलतील, राजकीय जी एक भूमिका असते ती सांभाळून घेतील, वक्तव्य जरा विचार विनिमय करून देतील, आपल्या कोणत्याही वक्तव्याने आपल्याला अडचण होणार नाही एवढा साधा विचार तरी हे दोन्ही करतील असा असं अपेक्षा या दोघांकडून होती. पण असा अंदाज किंवा अशा अपेक्षा करणं या दोघांकडून पूर्णपणे मूर्खता आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. कारण Aditya Thackeray यांच्यावर दिशा सालियान या प्रकरणाच्या निमित्तानं जे एक गंभीर आरोप सध्या लागलेले आहेत आणि पुन्हा एकदा या प्रकरणाला जी चर्चेला सुरुवात झाली आहे, कारण सतीश सालियान, दिशा सालियान जे पिता, त्यांनी बॉम्बे हायकोर्टमध्ये जी एक याचिका दाखल केली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे त्याच्यात म्हणलंय की या पूर्ण प्रकरणामध्ये दिशा सालियान या त्यांच्या मुलीने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली, हत्येपूर्वी तिचा बलात्कार झाला होता आणि या संपूर्ण घटनेमध्ये Aditya Thackeray सुद्धा तितकेच सहभागी होते आणि त्यांच्यावर गंभीरपणे गंभीर कारवाई करण्यात यावी आणि या संपूर्ण प्रकरणाची तपासणी करण्यासाठी सी बी आयला कामाला लाग लावावं. आणि जेव्हा असे राजकीय आरोप आपल्यावर ला लागतात आणि कोणत्याही प्रकारची आपली बाजू ठेवण्यासाठी वाव नसतो तेव्हा आपण शांत राहावं एवढी साधी बुद्धी जरी जर एका व्यक्तीला येत नसेल तर त्या व्यक्तीविषयी काय बोलावं हे मला कळत नाहीये. कारण मित्रांनो, आरोप करण्याचं काम आपल्या राजकीय विरोधकांचं असतं एवढं तरी पॉलिटिकल मॅच्युरिटी ही आदित्य ठाकरेंमध्ये असली पाहिजे होती.
कारण Aditya Thackeray हे काही वरतून आसमानातून उड्डाणटप्पू नेते नाही आहेत किंवा काही विशेष नेते नाही आहेत की त्यांच्यावर पहिल्यांदाच काही आरोप केले जात आहेत. राज ठाकरेंवर सुद्धा किनी प्रकरणावर आरोप केले गेलेले होते आणि राज ठाकरेच काय तर अनेक नेते असे आहेत, देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा असे आरोप केले गेलेले आहेत, हत्येचे नाहीत पण वेगळ्या प्रकरणातले आहेत. त्यामुळे आरोप प्रत्यारोप हा राजकारणात होत असतो, पण प्रकरण किती गंभीर आहे, त्यात आपली बाजू ठेवण्यासाठी किती वाव आहे, ह्या सगळ्याचा अंदाजा घेऊन आपण कोणते वक्तव्य देतोय याचा अंदाज आपण घ्यायचा असतो आणि आपण जे वक्तव्य देतोय त्याचा आपलाच तर नुकसान होणार नाही अशी साधी बुद्धी तरी एखाद्या राजनेत्याला असली पाहिजे. आणि अशी किंचितही बुद्धी Aditya ठाकरेंकडे आहे असं मला वाटत नाहीये. कारण नारायण राणेंनी ज्या प्रकारे पुन्हा एकदा Aditya Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या विरोधात एक मोर्चा ठोकलाय आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी पुन्हा एकदा Aditya Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली आहे, त्यानंतर सध्याची परिस्थिती पाहून आपण या प्रकरणावर शांत राहिलं पाहिजे आणि जे काही आपल्यावर आरोप होत आहे त्याविषयी आपण कोर्टात उत्तर देऊ अशा प्रकारचं वक्तव्य आपण दिलं पाहिजे. याच्या विरोधात Aditya ठाकरेंनी मीडियामध्ये मीडियासमोर येऊन म्हटलं की अशा कचऱ्याला आपल्याला लक्ष देण्याची गरज नाही आहे, अशा कचऱ्याकडे आपण दुर्लक्षच केलं पाहिजे. म्हणजे नारायण राणे यांच्यामध्ये कचरा आहेत. आणि मग जेव्हा हे वक्तव्य त्यांनी दिलं तेव्हा माझ्या मनात एक शंका आली की त्यांच्या मते मग शिवसैनिक कोण आहे, कारण नारायण राणे हे मूळचे त्यांच्या पक्षाचे आहेत आणि हाडाचा शिवसैनिक ज्याला म्हणता येईल ते नारायण राणे आहेत. कारण बाळासाहेबांनी जेव्हा पक्षाची स्थापना केली त्या काळाच्या सुरुवातीपासूनच नारायण राणे हे बाळासाहेबांसोबत राहिलेले आहेत आणि आपल्या सुरुवातीच्या वीस वय असे असायच्या आसपास जवळपास त्यांनी पक्षाला एक मदत करण्याची एक प्रयत्न केला. पक्षाला कोकणात उभारण्यासाठी सुद्धा ज्या नेत्याने मदत केली, प्रोत्साहन दिलं ते नारायण राणेच होते. कारण आज जी Shiv Sena कोकणामध्ये दिसते त्यात मोठा जो एक खारीचा वाटा ज्याला म्हणतो तो नारायण राणे यांचा आहे. त्यामुळं नारायण राणे यांना जेव्हा कचरा हे संबोधून Aditya Thackeray जेव्हा वक्तव्य देतात तेव्हा त्यांनी विचार केला पाहिजे की त्यांच्यामध्ये खरा शिवसैनिक कोण आणि कचरा कोण. कारण नारायण राणे हे पदापदावर काम करून मोठे झालेले राजनेते आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारे वडील हे पक्षप्रमुख होते म्हणून आमदारकीची उमेदवारी मिळाली नव्हती, आपला पिता मुख्यमंत्री आहे म्हणून त्या मंत्रिमंडळात त्यांना मंत्रिपद मिळाले नव्हतं. जसं Aditya ठाकरेंना मिळालं तसं कोणत्याही प्रकारचं पद हे नारायण राणे यांना मिळाले नव्हतं. चेंबूरच्या शाखा प्रमुखापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंतची मजल ही अचानक नारायण राणे यांनी मा-, मारलेली नव्हती.
त्यांनी छोट्याशा छोट्या पदावरून बाळासाहेब ठाकरे यांचं काम करत करत एक एक पदावरून उड्या मारत मारत मुख्यमंत्री पदापर्यंत ते जाऊन पोचले होते. आणि त्यानंतर सुद्धा जेव्हा त्यांनी पक्ष सोडला तेव्हा पक्षाचं हिताचं जेव्हा ते बोलले तेव्हाच उद्धव ठाकरेंनी त्यांना पक्षातून निलंबित केलं होतं. हे सगळ्यांना मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो. कोणत्याही प्रकारच्या पक्षाच्या विरोधात कारवाई करण्यासाठी त्यांना निलंबित करण्यात आलेलं नव्हतं. फक्त Uddhav Thackeray यांनी जो कारभार दोन हजार चारमध्ये राबवलेला होता आणि त्यामुळे निवडणूक Shiv Sena हरलेली होती, त्यावर प्रश्न जेव्हा नारायण राणे उपस्थित केले तेव्हा त्यांना निलंबित केलेलं होतं आणि त्यानंतर नारायण राणे दहा आमदार घेऊन बाजूला झालेले होते. त्यामुळं पक्षाच्या विरोधात कोणतीही कारवाई करण्याची विचारसुद्धा नारायण राणे यांच्या मनात नव्हती. त्यामुळं Aditya Thackeray जेव्हा हाडाच्या शिवसैनिकाला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या व्यक्तीला जेव्हा कचरा म्हणतात, त्यातून त्यांच्यामध्ये किती पॉलिटिकल इमॅच्युरिटी आहे आणि अजूनही राजकारणात किती त्यांना शिकण्याची गरज आहे आणि आपलं एक राजकीय अनुभव किती आहे हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. आणि मित्रांनो, या वक्तव्याशिवाय त्यांनी अजून एक वक्तव्य दिलं की अबू आझमी, औरंगजेब किंवा त्यांचं दिशा सालियानचं प्रकरण असेल, हे सगळं विषय वाल्मिक कराड, आका, राहुल सोलापूरकर, प्र प्रशांत कोरटकर आणि भगवतसिंग कोश्यारी हे सर्व प्रकरण लपवण्यासाठी सरकारनेच समोर आणलेले आहेत. तेव्हा असं वक्तव्य जेव्हा Aditya Thackeray देतात तेव्हा मला एक प्रश्न त्यांना विचारायचा वाटतो की ठीक आहे, हे सगळे प्रयत्न सरकार करत असेल, पण सतीश सालियान हे सुद्धा सरकारचे एक पपेट आहेत का, बाहुली आहेत का, हा प्रश्न विचारायचा आहे. कारण विचार करा मित्रांनो, एक साधा प्रश्न आपण स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे की त्या पित्याची काय परिस्थिती असेल, काय मनाची भावना त्यावेळी असेल की त्याच्या मुलीची हत्या झाली, बलात्कार झाला हे त्याच्या मनाला पटले, त्याच्या मनाला माहिती आहे, पण कोणत्याही प्रकारची एक एफ I R सुद्धा तो त्या व्यक्तीच्या विरोधात दाखल करू शकत नाही, कारण तो व्यक्ती मंत्री आहे, कारण त्याचा वडील त्यावेळी मुख्यमंत्री आहे आणि आपल्यावर दबाव टाकला जातोय. विचार करा त्या पित्याच्या मनावर काय परिस्थिती ओढावली असेल, किती मनात त्याच्या दुःख असेल आणि त्याच्या एक मानसिक बुद्धीवर कशा प्रकारे प्रेशर टाकलं गेलं असेल की सत्ता बदलल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ते समोर आले नाहीत आणि आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा अनेक एक जवळपास दोन तीन महिन्यानंतर त्यांना एक विश्वास पटलाय, एक आत्मविश्वास आलाय की आपल्याला न्याय मिळू शकतो. आणि त्यानंतर ते पिता, तो व्यक्ती बॉम्बे हायकोर्टमध्ये गेलाय. त्याने पोलिसांमध्ये एफ I R दाखल नाही केली, कारण अजूनही त्याला देवेंद्र फडणवीसांच्या प्रशासनावर सुद्धा त्या पित्याला विश्वास नाहीये की प्रशासन माझ्या मुलीला न्याय देईल.
त्यामुळे इतकी भीती भरणारे कोण होते हा प्रश्न आपल्याला Aditya Thackeray विचारला पाहिजे. Aditya Thackeray ते व्यक्ती नव्हते का? त्यांचे पिता कशा प्रकारे राजकारभार ते मुख्यमंत्री असताना करत होते, त्यांचे पिता कशा प्रकारे सतीश सालियान यांच्यावर प्रेशर टाकत होते, आम्ही जे म्हणतोय ते करा अशा प्रकारची धमकी देणारे कोण होते? असे साधे प्रश्न तरी Aditya Thackeray आणि त्यांच्या सर्व काही पक्षांना पत्रकारांनी विचारले पाहिजे. कारण जे लोक ग्राउंड रिपोर्टिंग करतात, ज्यांची ज्या पत्रकारांचं नेटवर्क या नेत्यांपर्यंत आहे, ज्यांचा नेट ज्यांचे इंटरव्ह्यू हे लोक घेतात, त्या इंटरव्ह्यूमध्ये त्या पत्रकार परिषदेमध्ये या लोकांना विचारलं पाहिजे. आणि इतकंच तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की हे सर्व सरकार करते, तर सर्व पुरावे तुम्ही सादर करा ना, की त्या दिवशी तुम्ही कुठे होता, तुमचं मोबाईलचं लोकेशन कुठं होतं, सर्व काही स्पष्टपणे सांगून टाका. सर्व प्रकरण एवढं खेचण्याची गरजच नाही आहे. सगळं स्पष्ट होईल जेव्हा तुम्ही पुरावे स्पष्ट कराल, स्पष्टपणे सांगून टाका आणि सर्व मुद्दा एक निपटवून टाका. कोणीही तुमच्यावर आरोप करणार नाही. कशाला याला रेटवण्याचा तुम्ही सुद्धा प्रयत्न करताय? आणि कशाला विरोधी पक्षातील नेत्यांना म्हणजे सत्ताधाऱ्यांना, तुमचे राजकीय विरोधी जे आहेत त्यांना चान्स का देताय? तुमच्याकडे जर पुरावे असतील, तुम्ही जर निर्दोष आहात तर पूर्णपणे स्पष्टपणे समोर येऊन तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते लोकांसमोर सादर करा आणि जनतेलाही कळेल की मग दूधचं दूध आणि पाण्याचं पाणी होऊन जाईल. जनतेसमोर पुरावे मांडले की जनताही तूच, आणि तुम्ही जर सत्य बोलत असाल तर जनता तुमच्या बाजूने उभी राहील आणि मीही तुमच्या बाजूनेच व्हिडिओ करेन. जेव्हा तुम्ही बॅकफूटवर जाऊन या आरोपांना सामोरं न जाता उलट सत्ताधाऱ्यांना एक प्रकारे गोत्यात आणण्यासाठी त्यांच्या विरोधातले प्रकरण उभे करता, तेव्हा तुमचं प्रकरणसुद्धा सत्य आहे हे सांगण्याचा प्रयत्नच तुम्ही करत असता. आता मी असं म्हणत नाहीये की वाल्मिक कराड आणि या प्रकरणाविषयी आपल्याला बोलणं नाही पाहिजे, त्याविषयी सरकारला प्रश्न विचारले नाही पाहिजे, त्याविषयी विचारले पाहिजेच आणि त्याविषयी जी कारवाई केली पाहिजे ती सर्व कारवाई देवेंद्र फडणवीस करतायत सुद्धा. त्यामुळे कारवाई होताना दिसते आणि कारवाई होत असताना आपण अजून काय विचारावं हा दुसरा मुद्दा आहे. त्यामुळे ज्या मुद्द्यावर कारवाई होत नाहीये, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे ह्या दोघांचं कार्यकाळ जर पाहिलं तर अद्यापही दिशा सालियान या प्रकरणावर काहीही होताना दिसत नव्हतं. त्यामुळे तिच्या पित्याला जेव्हा आज समोर यावं लागलंय, त्यामुळे साहजिक आहे असे प्रश्न उठणारच की Aditya ठाकरेंकडं कोणते पुरावे आहेत आणि सतीश सालियान जे या प्रकारे हायकोर्टामध्ये गेले त्यांच्याकडे सुद्धा काहीतरी पुरावे असतील ना. असा कोणताही व्यक्ती उठून सुटून डायरेक्टली हायकोर्टामध्ये जाणार नाही. जेव्हा त्याच्याकडे काहीतरी पुरावे असतील, जेव्हा तो काहीतरी पुरावे मांडण्यासाठी प्रयत्नशील असतो, तेव्हाच तो अशी याचिका दाखल करण्याचं धाडस करत असतो आणि ते पुरावे आहेत त्याच्याकडे याची धास्ती माझ्या मते Aditya Thackeray यांच्या मनात आहे आणि त्यामुळेच मग हे अशा प्रकारचे मूर्खपणाचे वक्तव्य ते देत सुटलेत.
त्यामुळे माझा एकमेव सल्ला त्यांना हाच आहे की आपण जेव्हा राजकीय गोत्यामध्ये अडकलोय तेव्हा सांभाळून वक्तव्य केली पाहिजेत. आपल्यालाच त्या वक्तव्यांचं अडचण किंवा एक प्रकारे आपण अडकले जाणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. असा साध साधीशी एक राजकीय अक्कल तरी एखाद्या व्यक्तीवर असली पाहिजे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.